नमस्कार, मी कोमल. आज आपण कोथिंबीरीची वडी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी इथं साहित्य बघून घेऊया आपण. इथं मी कोथिंबीर निवडून त्याच्यानंतर धुवून ती व्यवस्थित कॉटनच्या कपड्यावरती सुकवून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर कट करून घेतलेली आहे. इथं अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी आणि इथं बेसन पीठ घेतलेलं आहे थोडंसं. हे हिरवं वाटण तयार केलेलं आहे. 7-8 हिरव्या मिरच्या, लसूण आणि थोडंसं आलं हे सगळं मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. याच्यातले आपल्याला सुके मसाले लागणार आहेत. याच्यातले साहित्य बघून घेऊया आपण. इथे मी तीळ घेतलेला आहे, ओवा, हळद लागणार आहे आपल्याला, धनेपूड आणि जिरेपूड लागणार आहे, थोडंसं हिंग घेणार आहोत आपण. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला काय करायचं आहे आपल्याला, हे बघा, ह्या कोथिंबीरमध्ये आपल्याला सुके मसाले आणि हिरवं वाटण टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी याच्यामध्ये हिरवं वाटण टाकून घेते, जे हिरवी मिरचीचं वगैरे आपण तयार केलेलं आहे ते. तुम्ही तुमच्या चवीनुसार तुम्हाला कसं तिखट किंवा कमी तिखट आवडतं त्याप्रमाणे हिरवी मिरची कमी जास्त केली तरी चालेल. हे बघा, इथं मी हिरवी मिरचीचं वाटण टाकून घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये थोडीशी हळद टाकते, धनेपूड, जिरेपूड, थोडंसं हिंग घेऊया आपण. हिंग टाकून घेते मी आणि तांदळाचं पीठ, याच्यामध्ये तीळ मिक्स करून घेऊया आपण. थोडंसं तीळ बाजूला ठेवूया, थोडंसं कोथिंबीरीमध्ये मिक्स करायचं आणि थोडंसं नंतर आपण ज्यावेळेस वड्या वाफलण्यासाठी ठेवतोय त्यावेळेस टाकायचे. हे बघा, आता ओवा टाकताना काय करायचं, ओवा हातावरती घ्यायचा आणि व्यवस्थित असा चोळून घ्यायचा त्याला. म्हणजे काय होतं, ओव्याची जी टेस्ट आहे ती आणखीन जास्त छान येते. हे बघा, आता इथं ओवा टाकून घेते मी आणि अगोदर सुके मसाले सगळे मिक्स करून घ्यायचे आपल्याला. थोडंसं मीठ टाकून घेऊया याच्यातच.
आणि छान असं मिक्स करून घेऊया. हिरवी मिरचीच्या ऐवजी तुम्ही लाल तिखट जरी टाकलं तरी चालेल. मसाला सगळा व्यवस्थित कोथिंबीरीला लागला पाहिजे आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये बेसन पीठ मिक्स करूया. कोथिंबीर व्यवस्थित सुकल्यानंतरच कट करा, नाहीतर काय होतं, ओली असताना जर समजा लगेचच आपण कोथिंबीरच्या वड्या बनवायला घेतल्या तर खूप जास्त पाणी सुटल्यागत होतं त्याला. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये बेसन पीठ टाकून घेऊया. बेसन पीठ कमी किंवा जास्त लागेल ते आपण मळताना बघूया. थोडंसं जर लागलं तर मी वरती एक्स्ट्राचं घेते. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं सगळं. आणि नंतर याच्यामध्ये आपण पाणी ओतायचं. पाणी पण टाकताना एकदम असं ओतायचं नाही, त्याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी मिक्स करायचं आहे आपल्याला. हे बघा, छान असं मिक्स करून घ्यायचं. आता मी ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार केलं होतं त्याच्यातच थोडंसं पाणी ओतून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी करून मी ओतते त्याच्यामध्ये, एकदम ओतायचं नाही. आणि छान असं मिक्स करून घेऊया. घट्टसर मळून घ्यायचं आहे कोथिंबीर आपल्याला मळताना व्यवस्थित अशी पीठ टाकून. थोडंसं आणखीन वरती हवं असेल तरी पीठ तुम्ही याच्यात वाढवू शकता. मला आणखीन पीठ लागणार आहे, मी अगोदरच थोडंसं पीठ घेतलं होतं. हे बघा, इथं आपलं हे पीठ मिक्स करून झालेलं आहे. अगदी घट्ट मळून घेतलेलं आहे मी कोथिंबीर आणि पीठ वगैरे सगळं मिक्स करून. मला थोडंसं पीठ आणखीन वरती घ्यावं लागलं. मी छान असं मळून घेतलं आहे. आता इथं मी हे ताट घेतलेलं आहे, याला पूर्ण तेल लावून घेतले आणि तोपर्यंत इथं एक टोप घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. मी त्याच्यामध्ये स्टँड वगैरे काही टाकलेलं नाही, कारण की मी जे ताट घेतलं आहे ते या टोपाच्या वरती अंतराळी बसते. मला कोथिंबीर वड्या थोड्याशा जास्त बनवायच्या आहेत, त्यामुळे मी मोठा टोप घेतलेला आहे. आता आपण काय करूया, ह्या सगळी कोथिंबीर जी आहे हे या ताटामध्ये थापून घेऊया व्यवस्थित. शक्यतो चौकोन असं थापून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे काय होतं चौकोनी वड्या तयार करता येतील आपल्याला. हे बघा, व्यवस्थित हाताने थोडंसं तेल घ्यायचं याच्यावरती. तेल लावून थापल्यामुळे काय होते, व्यवस्थित थापलं जाते ते. खूप असं पातळ थापायचं नाही याला, आपण थोडेसे जाडसरच वड्या ठेवायचे आपल्याला. आणि शक्यतो चौकोनीच आपले ढोकळ्यासाठी जे ट्रे किंवा केकसाठीचे ट्रे वगैरे असे असतात ना चौकोनी, तशा प्रकारचे घेतले तरी चालते. माझ्याकडे पण तो ट्रे आहे, पण झालं असं की या टोपामध्ये तो ट्रे व्यवस्थित ॲडजस्ट होत नाही आहे, त्यामुळं मी ताटच घेतलं आहे. काही हरकत नाही ताट जरी घेतलं तरी. थोड्या जरी असल्या तर मी आपल्या मोदकाची चाळण वगैरे असते त्याच्यामध्ये जरी बनवलं तरी हरकत नाही. कोणी कोणी फक्त बेसन पीठ टाकून बनवतं आणि मी थोडंसं तांदळाचं पीठ पण टाकते. त्यानं काय होतं, आपल्या वड्या ज्या असतात ना त्या खुसखुशीत बनतात. त्याच्यासाठी शक्यतो थोडंसं तांदळाचं पीठ घ्यायचं, थोडंसं तांदूळ घेऊन मिक्सरवरती जरी बारीक केलं तरी होऊन जाते ते. हे बघा, मी खूप असं पातळ नाही थापलेलं, पूर्ण ताट भरून ते पसरलेलं आहे. हे बघा, असं थापून घेते मी व्यवस्थित एकसारखं. आता काय करते मी, याच्यावरती आपण काय करूया, थोडीशी तीळ टाकून घेऊया, म्हणजे दिसायलाही छान होतं, दिसतं आणि खायला पण छान लागतं.
ताटाला खालून तीळ जरी आपण तेल लावल्यानंतर जरी लावलं ना तरीसुद्धा खालच्या साईडून पण तीळ व्यवस्थित लागलं जातं, पण माझ्या लक्षात नाही राहिलं, त्यामुळं मी फक्त वरूनच टाकते. तुम्ही दोन्ही साईडला टाकलं तरी चालेल. हे बघा, व्यवस्थित असं हाताने थापून घ्यायचं याला आणि सगळं हाताचं व्यवस्थित हे करून हे बघा, हे झालं आहे व्यवस्थित थापून आपलं. आता पाणी उकळते आपलं, पाण्याला बुडबुडे आलेले आहेत. आता मी हे ताट याच्यावरती ठेवून घेते. हे बघा, पाणी इथं उकळलेलं आहे. आता मी याच्यावरती ताट ठेवून घेते. हे बघा, हे ताट व्यवस्थित याच्यावरती बसते, त्यामुळं मी मोठा टोप घेतलेला आहे आणि त्याच्यावरती हे ताट आपण झाकून घेऊया. एक 15 ते 20 मिनिटात आपल्या वड्या उकडून तयार होतात. मध्ये मध्ये थोडंसं चेक केलं तरी चालेल. एक 10-15 मिनिटानंतर आपण चेक करून बघूया शिजलं की नाही. म्हणजे कधी कधी थोडंसं जास्त वेळ लागेल किंवा कमी टायमात पण शिजून जातील त्या. आता हे छान वाफवून घेऊया आपण. हे बघा, 15 मिनटं झालेले आहेत. आता आपण चेक करून बघूया. हे बघा, हाताला चिकटत नाही, म्हणजे वडी आपली शिजून तयार आहे. तर मी गॅस बंद करून घेते आणि थंड झाल्यानंतर आपण आळूवडी कट करून घेऊया. हे बघा, इथं हे थंड झालेलं आहे मिश्रण. आता आपण याला कट करून घेऊया. तोपर्यंत मी इथं कढई गरम करायला ठेवली आहे, तेल गरम करायला ठेवले त्याच्यामध्ये. तर आपण चौकोनी आकाराच्या वड्या कट करून घेऊया छानशा आणि मग तळून घेऊया. तुम्हाला हव्या त्या आकाराच्या किंवा हव्या तेवढ्या साईजचे तुम्ही कट करू शकता. हे बघा, इथं मी चौकोनी आकाराच्या कट करते. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशा झाल्या होत्या ते पण कमेंट करून मला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, अलगद हाताने कट करून घ्यायचं आहे. हे पहिल्यांदा पूर्ण थंड होऊन द्यायचं मिश्रण, पूर्ण शिजलेलं आपलं, आणि नंतर कट करायचं, म्हणजे वड्या छान पडतात.
खूप अशा पातळ थापून घ्यायचं नाही थापताना, हे थोड्याशा जाडसर असल्या वड्या की छान लागतात, छान होतात पण आणि दिसतात पण छान. ते मी सगळं कट करून घेते. हे बघा, तुम्ही बघत असाल एकदम इझी निघते हे हाताने. खूप अशी मेहनत घ्यायला लागत नाही याला काढायला, ते कट करतानाच निघायला लागलेलं आहे. याचा अर्थ हे पूर्ण आपण थंड करून घेतलं आहे, त्यामुळे व्यवस्थित कट केलं जाते, नाहीतर वड्या अशा तुटतात. त्यामुळं पूर्ण थंड झाल्यानंतर मी हे कट करायला घेतले. हे बघा, मी हाताने काढून दाखवते तुम्हाला. हे बघा, खूप अशी पातळ काही केलेली नाही आहे मी वडी, जाडसर आहे, दिसायला पण अगदी छान. तर तेल गरम झालं की आपण मग याच्यामध्ये सगळ्या वड्या तळून घेऊया. इथं तेल पण गरम झालेलं आहे. आता आपण वडी तळून घेऊया. गॅस थोडासा बारीक करते मी. कढईमध्ये बसतील तेवढ्या वड्या टाकून घ्यायच्या आणि छान अशा तळून घ्यायच्या. मंद आचेवर तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे खरपूस भाजल्या जातात. तुम्ही कशा पद्धतीने कोथिंबीर वडी बनवता हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तशा पद्धतीने नक्की ट्राय करेन. खूप असा टाईम लागत नाही याला. हे बघा, अगदी एखाद्या मिनिटभर झाले फक्त, तोपर्यंतच आपली वडी भाजून तयार आहे. वाफलून घेतले आपण, त्यामुळे जास्त असं काही टाईम लागत नाही तळायला याला, अगदी झटपट तळल्या जातात. जेवढ्या हव्या आहेत तेवढ्याच तळून घेऊन बाकीचं मिश्रण जरी फ्रीजमध्ये ठेवलं आणि जेवताना गरमागरम तळून जरी घेतलं तरी चालतात. 2-3 दिवस टिकतात ह्या कोथिंबीर वड्या.
छान अशा तळून घ्यायच्या आहे आपल्या. हे बघा, रंग चेंज झालेला आहे. अजून एखादा मिनिटभर मी ठेवते याला तेलामध्ये आणि नंतर आपण काढून घेऊयात वड्या. हे बघा, वडी आपली भाजून तयार आहे. हे बघा, रंग काही सुरेख आला आहे आणि घरभर वास सुटला आहे खमंगाचा. आता मी या चाळणीमध्ये, पुरणाच्या चाळणीमध्ये काढून घेते, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल असेल ते याच्यामध्ये निघून जाईल. याला तेल असं काही धरलेलं नाही आहे, तरी पण जरी असलं तरी पण ते निघून जाईल. हे बघा, याच्यामध्ये काढून घेते मी आणि बाकीच्या वड्या पण अशाच तळून घेते. जास्त असं टाईम लागत नाही याला तळायला. छान अशा दिसायला पण छान आणि खायला पण छान आहेत कोथिंबीर वडी, अगदी पौष्टिक. व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायची आपल्याला. तेलात जेवढ्या बसतील तेवढ्या टाकून घेतलेल्या आहेत मी. तेल वगैरे काही सुद्धा धरलेलं नाही आहे याला. हे बघा, अगदी छान अशी झाली आहे कोथिंबीर वडी आपली. तर अशाच सगळ्या वड्या आपण तळून घेऊयात याच्यामध्ये तेलामध्ये. तुम्ही कधी ट्राय करून बघताय अशा पद्धतीने कोथिंबीर वडी. हे बघा, इथं मी सगळ्या वड्या तळून घेतलेल्या आहेत. अगदी खमंग खुसखुशीत झालेल्या आहेत, दिसायला अगदी सुरेख आहेत आणि खायलाही खूप टेस्टी. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं मी प्लेटमध्ये काढून दाखवते. हे बघा, किती सुरेख दिसत आहेत, खायलासुद्धा अगदी छान. मला तर खूप आवडतात, तुम्हाला आवडतात की नाही नक्की सांगा आणि अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा.